Shri Swami Samarth. Marathi पंचांगानुसार कार्तिक अमावस्येला देवदिवाळी साजरी केली जाते. मग या दिवशी काय करावं, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. देवदिवाळी साजरी करण्यामागे अशी श्रद्धा आहे की या दिवशी देवदेवता स्वर्गातून पृथ्वीवर येतात आणि दिवाळीचा सण साजरा करतात. म्हणूनच देवदिवाळीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर किंवा नाशिक येथे गोदातीराला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच देवदिवाळीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर किंवा नाशिक येथील गोदातीरावर विशेष उत्सव आयोजित केले जातात. या दिवशी त्र्यंबकेश्वर येथे शिवशंकराचा रथोत्सव साजरा केला जातो. यासह मंदिर परिसरात दिव्यांची रोषणाई आणि फटाक्याची आतिषबाजी केली जाते. नाशिक येथे सुद्धा गोदाकाठावर विशेषतः रामतीर्थ येथे अनेक दिवे लावले जातात. या व्यतिरिक्त देवदिवाळी हा खंडोबाच्या देवस्थानांमध्ये साजरा होणारा एक उत्सव आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच दिवस म्हणजे देवदीपावली किंवा मोठी दिवाळी. या दिवशी खंडोबाच्या म्हणजेच मल्हारी मार्तंडाच्या देवळात दीपोत्सव करतात. त्याचबरोबर प्रांतावार सणांचे महत्त्व वेगवेगळे असते. देवदिवाळीबाबत सांगायचं झालं तर उत्तर भारतीय लोक त्रिपुरारी पौर्णिमेलाच भगवान महादेवाने त्रिपुरासुरा नावाच्या दैत्याचा वध केला होता, म्हणून तो विजयोत्सव देवदिवाळी म्हणून साजरा करतात. तर महाराष्ट्रात मार्गशीर्ष प्रतिपदेला देवदिवाळी साजरी केली जाते, कारण या दिवशी खंडोबाचे षडरात्र अर्थात 6 दिवसांचा उत्सव सुरू होतो. तो चंपाषष्ठीला संपतो. म्हणून या उत्सवाला देवदिवाळी संबोधून ती साजरी करतात. आता देव कोणकोणते, तर आपल्याकडे 33 कोटी देव अशी संकल्पना आहे. यात कोटी हा शब्द मराठीत नसून संस्कृतातील आहे. संस्कृत भाषेत कोटी शब्दाचा अर्थ म्हणजे प्रकार असा आहे. ईश्वराने निसर्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी 33 देवांना कार्यभार सोपवला. त्यांच्यात 8 वसू, 11 रुद्र, 12 आदित्य, 1 इंद्र आणि 1 प्रजापती असे 5 स्तर आहेत. प्रत्येकाचे कार्य म्हणजे खाते हे भिन्न असल्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळे प्रकार सोपवण्यात आले. असे एकूण 33 प्रकार झाले. त्याला 33 कोटी देव संबोधण्यात आले. अशा सर्व देवांचे स्मरण म्हणजेच देवदिवाळी. आता देवदीपावळीच्या वेळी देव्हाऱ्यात तेलापाचे दिवे लावून ठेवतात. देव्हाऱ्यातील देवांना पंचामृताचा अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्याने स्नान घालतात. या दिवशी घरातील कुलदेवता, इष्टदेवता यांच्याखेरीज स्थानदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता जसं महापुरुष, वेतोबा, उपदेवता यांना त्यांच्या मानाचा भाग अर्थात नैवेद्य दाखवला जातो. या सर्व देवी देवतांची वर्षातून आपल्याकडून एखाद्या दिवशी पूजा होऊन त्यांना नैवेद्य अर्पण होणं आवश्यक असतं. म्हणूनच कोकण प्रांतीय लोकसुद्धा देवदिवाळीस देवांचे नैवेद्य म्हणतात. आता कार्तिक अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीच देवदिवाळी आहे. कार्तिक अमावस्येबद्दल सांगायचं झालं तर 20 नोव्हेंबरला कार्तिक अमावस्या आहे. काही पंचांगात 19 नोव्हेंबरला सकाळी 9:43 पासून अमावस्या सुरू होते आणि ती दुसऱ्या दिवशी 20 नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी 12:16 समाप्त होणार आहे. देवदिवाळी 21 नोव्हेंबरला साजरी होणार आहे. मग या दिवशी काय करावं तर शक्य असल्यास गोदा, गंगा किंवा पवित्र नदीत स्नान करावं. हे शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून किंवा तीर्थ मिसळून स्नान करावं. स्नान करताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावा. त्यानंतर देवपूजा करावी. सकाळी कुलदेवता, ग्रामदेवता, शिवपार्वती, विष्णू लक्ष्मी, गणपती यांची पूजा करावी. चितपावन कोकणस्थ कुटुंबात विशेषतः वडे, घारगे किंवा आंबोळी यांचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी 11, 17, 21, 24 किंवा 51 पाने दाखवतात. पितरांसाठीही एक पान वेगळं काढून ठेवतात. या दिवशी करायचं सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे दीपदान. संध्याकाळी नदीच्या काठी किंवा घरीच मोठ्या तांब्या पितळेच्या ताटात पाणी भरून त्यात पिठाचे किंवा मातीचे दिवे 11, 21, 51 किंवा 108च्या संख्येमध्ये लावले जातात. प्रत्येक दिव्यात तूप किंवा तेल आणि लाल रंगाची वात लावली जाते. आपापल्या भागातील परंपरेनुसार आपण देवदिवाळीचा सण साजरा करू शकता. मात्र दीपदानाला महत्त्व असल्याने आपण घरीच 11, 21, 51 किंवा 108 दिवे आवर्जून लावावेत. हे दिवे लावताना ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हे मंत्र म्हणावेत. देवदिवाळी हा सण वाराणसीत सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. पण महाराष्ट्रात नाशिकमध्ये गोदावरी, पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, जेजुरी येथे विशेष महत्त्व आहे. त्र्यंबकेश्वर येथे सुद्धा खास उत्सव होतो. या दिवशी त्र्यंबकेश्वरला शिवशंकराचा रथोत्सव, दिव्यांची रोषणाई, फटाक्याची आतिषबाजी होते. नाशिकच्या रामकुंड, दुतोंड्या मारुतीजवळ गोदावरीत लाखो दिवे लावले जातात. शिवाय खंडोबा म्हणजे मल्हारी मार्तंडे यांची पूजासुद्धा केली जाते.
दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच कार्तिक शुद्ध पहिली म्हणजे चंपाषष्ठी मल्हारी नवरात्र सुरू होते. आता या दिवशी घरगुती कुठले उपाय केले जाऊ शकतात किंवा प्रथा कशा कराव्यात? तर 11 कवड्यांचा उपाय आपण या दिवशी करू शकता. 11 कवड्यांना हळद कुंकू लावून पैशाच्या पेटीत किंवा लक्ष्मीच्या ठिकाणी ठेवावं. यामुळे धनस्थिरता येते. आंब्याच्या पानाचे तोरण मुख्य दारावर या दिवशी आवर्जून लावावं, कारण यामुळे नकारात्मकता दूर होते, लक्ष्मी स्थिर राहते. शिवाय या दिवशी आपण शनी मंदिरात किंवा घरी शनी समोर मोहरीचं तेल लावा आणि काळे तीळ घालून दिवा लावावा. तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. संध्याकाळी तुळशीला हळद कुंकू, फूल, तुपाचा दिवा अर्पण केल्याने समृद्धी येते. एवढेच नाही तर गरजू व्यक्तींना आपण उडीद डाळ किंवा तांदळाचे दान केल्यास घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. एवढंच नाही तर दक्षिण दिशेला काळे तीळ, पाणी, दूध अर्पण करून पितरांचे स्मरण केल्याने आपल्याला पितृतर्पणाचं पुण्य लाभतं. शिवाय स्कंद पुराणानुसार या दिवशी केलेले एक दीपदान वर्षभर गंगा स्नानाइतके फळ देते असं सांगितलं जातं. पाप नष्ट होतात, याने सुख समृद्धी प्राप्त होते. पण या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा असं तामसी अन्न पूर्णपणे टाळावं. क्रोध, मत्सर यासारख्या गोष्टीसुद्धा करू नये. केस कापणं, नखे कापणं, दाढी करणं सुद्धा या दिवशी वर्जित मानलं गेलंय. आता सध्याच्या परिस्थितीत घरात विविध तळणीचे जिन्नस करून त्यांच्या सेवनानं देवदिवाळी साजरी केली जाते. देवदीपावलीत आपल्याला प्रथेनुसार नेहमीच्या पदार्थाखेरीज ताटात पुरणाचे कडबू, भरड्याचे वडे, सांज्याचे घारगे, अळणी वडे, घावन घाटले यातील पदार्थ नैवेद्यास ठेवले जातात. त्यापैकी एक नैवेद्य घरात घेतला जातो आणि एक नैवेद्य बाहेर काम करणाऱ्या लोकांना दिला जातो. देवदीपावलीच्या निमित्ताने घरातील, गावातील आणि घराण्यात पूर्वापार चालत आलेल्या सर्व देवतांचा उल्लेख करून त्यांचा आदर सत्कार देवदिवाळीच्या दिवशी केला जातो. आपल्या गावातील कुळातील विशेष प्रथा असतील तर त्या अवश्य करा, कारण कुळाचाराला सर्वोच्च स्थान आहे. तुमच्या घरातही देवी लक्ष्मी आणि कुबेराचा वास राहो, सर्व पितर प्रसन्न राहोत, भगवान शिव, भगवान श्रीहरी विष्णू आणि खंडोबा तुमच्यावर कृपा करोत हीच प्रार्थना. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.